नमस्कार. आज शनिवार 31 ऑगस्ट. जायकवाडी धरणाची सकाळची 6 वाजताची आलेली अपडेट आलेली आहे. काल रात्रभर जायकवाडी धरण किती भरलं, तसेच जायकवाडी धरणात किती क्युसेकने आवक जमा होत आहे, व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. यासोबत आपल्या हक्काच्या दिशा नैसर्गिक शेती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिक आणि नगर जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला, यामुळे आवकमध्ये घट झाली आहे. तसेच असले तरी मागील 8 दिवसांपासून आवक सुरू असल्याने धरणाची पाणी पातळी 50% वाढली आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी सांगायची झाल्यास 88.35% झाली आहे आणि 62.29 TMC पाणी चालू आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.